थोडंसं तुम्ही सुद्धा थोडं म्हणजे विचार केला पाहिजे की ज्यावेळेस मंडल आयोगाची जेव्हा स्थापना झाली, एक लक्षात घ्या, त्यावेळेस सरकार कोणाचं होतं? पंतप्रधान त्यावेळेसचे कैलासवासी आदरणीय VP Singh होते. त्यावेळेस मंडल आयोगाची स्थापना केली. मी त्यावेळेस म्हणजे पद बी सोडून द्या, पण मी दिल्लीत होतो, काय कामानिमित्त गेलो होतो. तर भर रस्त्यावरती मी बघितलं, प्रो आणि अँटी मंडल आयोगचे जे लोक होते एकामेकाला भोक्सा भोक्सी पेटवा पेटवी करत होते. हे काय चांगलं चित्र आहे? त्याला जबाबदार कोण? मला सांगा. आज मला सांगा, तुम्ही जेव्हा म्हणता ना त्याच्यात इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास, मग मला एक समजत नाही, इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास मग कुठल्याही जाती धर्मातला असू दे ना, जो आर्थिकदृष्ट्या दुर्बळ आहे त्याला तुम्ही द्या ना, मदत करा ना. तुम्ही आज त्या पदावरती आहात, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, मग तुमचं म्हणजे आज तुमच्याकडे जेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला म्हणजे कोणाला XYZ मी असेल, कोण पण असेल, तुम्हाला तुमच्याकडे आपण जेव्हा तुम्ही लोक मतदान करता तेव्हा तुमच्या भावना काय असतात लोकप्रतिनिधी, की आपण म्हणजे दुर्लक्षित जे लोक असतात त्यांना हात पकडून त्यांना वर खेचण्याचं काम करायचं. आज मला सांगा ना, कारण नसताना एवढं मोठं हे केलं, फक्त इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास ते लागू केलं बॅकवर्ड क्लास. मी नेहमी सांगतो, जातपात तर छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी मानली नाही आणि ते मी सुद्धा मानत नाही. पण जे म्हणतो ना आपण जाता जाता जात नाही त्याला जात म्हणतात. People don't caste vote, they vote caste. हे तर दुर्दैव आहे सगळ्यात मोठं. म्हणजे एखादा माझ्यापेक्षा जर चांगला एखादा कोण असेल, केवळ जातीच्या ह्याच्यामुळे त्याला तो आळा बसतो, तो मग तिथं ह्या जातीचं मोठं प्राबल्य आहे त्यामुळं नाही, म्हणजे तो कार्यकर्ता माझ्यापेक्षा चांगला असेल पण केवळ त्याच्यामुळं त्याला तिथं म्हणजे तिथं फॉर्म भरताना तो विचार करतोय. आणि कुठे ते थांबलं पाहिजे. भविष्यकाळात तुम्ही बघा, एवढं संपूर्ण आता एवढ्या वेगाने जग पुढे चाललंय आणि दररोज एवढे डेव्हलपमेंट्स होतात ते संपूर्ण जगभरात. आज तुम्हाला सांगतो ना, अजून एक 3-4 वर्ष जे काय असतील या तुम्हाला सांगतो, हे संपूर्ण टिकणार नाही, काय राहणार नाही. मेरिटवरतीच प्रत्येकाला संपूर्ण, आणि त्याकरता आर्थिकदृष्ट्या दुर्बळ जे असतील त्यांना संपूर्ण मदत ही मिळाली पाहिजे, कुठल्या पण जातीतलं असेल व्हॉट्सएव्हर. आणि हे जातपात कुठेतरी थांबलं पाहिजे. त्या जातीमुळं ठराविक लोकांनी प्रत्येकाने आपली आपली पोळी भाजून घेतली, नुकसान फायदा करून घेतला आपापल्या जातीचा. आणि पण जे संपूर्ण त्यावेळेस जे अत्यंत पोटतिडकीने निवडणुकीच्या काळात सांगतात, बेंबीच्या डेटापासून असं तसं माईक धरून असं जोरात की आम्ही तळागाळातल्या लोकांसाठी हे करू ते करू, निवडणुका संपल्या की मग तळागाळातल्या लोकांचे काय हाल होतात हे काय मला सांगायची आवश्यकता नाही. पण एकंदरीत जर आपण आज देशाची परिस्थिती पाहिली तर सामान्य सामान्य माणसाचा विचार आज मोदीजींनी केला. एक लक्षात घ्या, मी नेहमी सांगतो की मी कारण नसताना कोणी पण असू दे, मी कोणाची स्तुती करत नाही, पण जर त्यांनी जर काम केलं असेल त्याची स्तुती आपण स्तुती म्हणण्यापेक्षा त्यांचा आदर्श घेतला पाहिजे. बारीक सारीक गोष्टी मला सांगा, मन की बात आणि हे ते बाकीचं जे काय कोण बोललं आतापर्यंत. त्यानंतर तुमचं हे बऱ्याच गोष्टी आहेत या एवढे एवढे सगळे, त्यात आता वेळ पुरणार नाही एवढं बोलण्यासारखं आहे. पण कसं आहे की आजपर्यंत मी अनेक पंतप्रधान बघितले जवळ, जसं आता आपण सगळे उभे आहेत ना असे एवढं क्लोज क्वार्टर. आज सगळ्यांचं तुम्ही जरा विचार करा ना, सगळ्यांचं सगळे त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात ते त्या लेवलला होते. पण आज मला सांगा, प्रत्येकाने छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार सांगितलेले, पण त्याच्यावरती अंमल त्या अंमलात किती लोकांनी आणले तुम्ही सांगा ना. काही विचार सांगितले तसेच सोडून दिले. मग हा करल तो करल तो करल, कोण करणार? एक म्हणतो ना इंग्लिशमध्ये म्हणे, चॅरिटी बिगिन्स ॲट होम. स्वतः तुम्ही जर हे केलं नाही तर तुम्ही दुसऱ्याची कधी वाट बघत बसला तर कोण करणार? आदर्श आपण नाही घालून देणार तर कोण घालून देणार?
महाराज, तुम्ही जो आता ह्याचा इकॉनॉमिकल बॅकवर्डचा जो मुद्दा मांडला, हा आता तुम्ही जरांगे पाटलांना समजून सांगणार का? कारण ते आता मुंबईमध्ये लोकांना बोलवत आहेत आंदोलनासाठी.
नाही, एक नाही नाही येऊ दे, एक लक्षात घ्या. लोकांना एक मला म्हणजे मी आपल्याला सांगतो, आज एक लक्षात घ्या, ह्या लोकांचं कारणीभूत कोण त्यावेळेस मला सांगा ना, मला सांगा. मला काय कोणाचं नाव घ्यायचं नाही आणि मला काय बोलायचं नाही, पण आपण त्यावेळेस मी असतो तर मला त्यावेळेस मी तो PP सिंगांच्या वयाचं त्यावेळेस मी असतो तर मी माझ्या परीने पाऊल उचललं असतं तर आज ही परिस्थिती नसती. पण ज्यावेळेस जे होते सत्तेत महाराष्ट्राचे संपूर्ण त्यांच्याकडनं म्हणजे असं बघायचं, पण त्यांनी करायला नव्हतं पाहिजे. त्यावेळेस झालं असतं तर हा विषयच संपत होता. बरं ठीक आहे, नाही झालं. आज काय कोर्ट कचेऱ्या हे ते सगळं. आज तुम्ही किती लोकांना नोकऱ्या देऊ शकता मला सांगा, किती लोकांना देणार? जरांगे पाटील इथं आले तुम्ही त्यांना ते सांगितलं आपण किती लोकांना नोकऱ्या देऊ शकतो. म्हणून मोदीजींना मी एकच विनंती केली की केंद्राच्या सरकारच्या माध्यमातून जास्तीत जास्त, म्हणजे आता स्टेट गव्हर्नमेंट देतंय ठीक आहे, पण जेवढे हे दुर्लक्षित जो हा संपूर्ण जे आज मुलं आहेत, उद्या या देशाचा भविष्य काय ह्या संपूर्ण लोकांकरता जास्तीत जास्त तुम्ही सारथी या संस्थेमध्ये तुम्ही त्यांना फंड्स द्या. हे लोक शिकले पाहिजे, शिक्षणाच्या माध्यमातून स्वतःच्या स्वावलंबी झाले पाहिजे, इंडिपेंडेंटली त्यांनी काहीतरी हे केलं पाहिजे. मेक इन इंडिया आणि हे ते सगळे मोठे झाले पाहिजे. नोकऱ्या कोण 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 कोणाला देणार? इनफॅक्ट ह्या लोकांनी सुद्धा तुम्हाला त्यांना संधी दिली तर ही लोक एवढे मोठे होतील की हे बाकीचे लोकांना एम्प्लॉयमेंट क्रिएट करतील. असं आहे सगळं.
महाराज साहेब, एक शेवटचा प्रश्न आहे. मराठा समाज आणि ओबीसी समाजामध्ये आता जरा दुफळी निर्माण झाली असं वाटत नाही का तुम्हाला? कारण 20 तारखेला दोन्ही समाजाच्या वतीनं आंदोलन छेडण्यात येत आहे. अशा पद्धतीनं आज जरांगेंच्या माध्यमातून असेल किंवा ओबीसी समाज रस्त्यावर उतरतोय.
काय आता मी सांगितलं, मी जातपात मानत नाही. ओबीसी काय, मला कोणी अधिकार दिला जाईल का सांगायचं तू मागासवर्गीय? कोणी दिला अधिकार? तू ओबीसी आहे, तू असं आहे, तू आहे. मी मोठा आहे, माझी जात मोठी आहे, कशावर ठरवणार तुम्ही? एकदा ते मोजपट्टी तरी लावा, एक यार्डस्टिक तरी लावा ना. प्रत्येक जण आपापल्या परीने मोठा असतो आणि स्वतःच्या कर्तृत्वावरती मोठे लोक मोठे होत असतात. छत्रपती शिवाजी महाराज त्या काळात काय होते जेव्हा सुरुवात केली, आज त्यांचं नाव आपण घेतो, मग त्यावेळेस कोण घेत होतं का? त्यावेळेस आपण सगळ्यांनी एकत्र येऊन आपण एकजुटीने राहिलं तर हा देश एकत्र राहील, नाही तर देशाचे मी सांगतो तुम्हाला, इन टाइम टू काम देशाचे तुकडे झाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक जण म्हणणार की हा जात, उद्या प्रत्येक राज्य हे सेपरेट राज्य होऊन जाणार. महाराष्ट्र वेगळं राज्य, प्रत्येक जण म्हणजे किती महाराष्ट्र परत आता आलं, आता परत विदर्भाच्या लोकांनी सांगितलं की आम्हाला वेगळं पाहिजे, मग कोकण म्हणतील खानदेश, म्हणजे आपल्या देश राज्याचेच किती तुकडे होतील बघा ना. म्हणजे पासपोर्ट इकडे तिकडे जसं आपण मोकळं फिरतो, प्रत्येक याच्यात जाताना पासपोर्ट दाखवलं.